फुलंब्री तालुक्यातील निधोणा येथे चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका विविध मागण्यांसाठी संपावर आहेत, परंतु बावीस दिवस होऊन सुद्धा शासनाचा काहीच प्रतिसाद मिळाला नाही. त्यातच आयसीडीएस आयुक्त रुबब अगरवाल हे संपात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यात दहशत निर्माण करत आहेत. त्याच्या निषेधार्थ आयटकच्या वतीने निघा निधोणा ग्रामपंचायत समोर आयुक्तांच्या पत्राच्या विरोधात निदर्शने करून होळी केली व शासनाचा निषेध व्यक्त केला. यात मैना गायकवाड, नंदिनी व्यवहारे, उज्ज्वला आव्हाळे, रंजना सोनवणे, सगुणा शिंदे, शीतल राऊतराय, पूजा भिवसने, अंजना फुके, गीता नलावडे, गीता जारवाल, संजना राऊतराय, जया राऊतराय, शोभा काटकर, पार्वती पल्हाळ, सुमित्रा सोनवणे, रेखा काकडे, कल्पना मस्के, आशा गोसावी, सविता भिवसने, काशीगंगा मोटे, रंजना चोपडे, संगीता मोटे इत्यादी अंगणवाडी सेविका व मदतनीस सहभागी झाल्या होत्या. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.